आता बातमी आहे नांदेडच्या मुदखेडमधून. मुदखेड शहरात अवैध रेती वाहतुकीमुळे एक दुर्दैवी घटना घडली असून टिप्परच्या जबर धडकेत सोनार कारागिराचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेमुळे मुदखेड शहरात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. मुदखेड शहरातील कदम ज्वेलर्स येथे सोनार कारागीर म्हणून कार्यरत असलेले संतोष टाक हे 16 डिसेंबर रोजी बारड येथून मुदखेडकडे येत असताना सीता नदीपासून काही अंतरावर असलेल्या वळणावर अवैध रेतीची वाहतूक करणाऱ्या टिप्परने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. धडकेनंतर टिप्परचे दोन्ही चाके संतोष टाक यांच्या पायावरून गेल्याने त्यांचे दोन्ही पाय जागीच निकामी झाले. गंभीर अवस्थेत रस्त्यावर पडलेल्या टाक यांना तातडीने नांदेड येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचार सुरू असतानाच त्यांचा मृत्यू झाला. नांदेड येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनानंतर मृतदेह मुदखेड पोलीस ठाण्यात आणण्यात आला. दरम्यान अवैध रेती वाहतूक करणाऱ्या टिप्पर चालक, मालक व संबंधितांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करावी या मागणीसाठी संतप्त नागरिकांनी बाळासाहेब आंबेडकर चौकात अँब्युलन्स येताच घेराव घातला. पोलीस प्रशासन व महसूल प्रशासनाने तातडीने कारवाई करावी अशी ठाम मागणी यावेळी करण्यात आली आहे. अवैध रेती वाहतुकीमुळे यापूर्वीही अनेक अपघात घडले असून प्रशासनाकडून ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप नागरिकांनी केला. परिस्थिती चिघळण्याची चिन्हे दिसताच स्थानिक पुढाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत दंडात्मक व कठोर कारवाईची हमी दिली. त्यानंतर संतप्त जमाव शांत झाला आणि मृतदेह अंत्ययात्रेसाठी घरी नेण्यात आला. या घटनेमुळे मुदखेड तालुक्यात अवैध रेती वाहतुकीविरोधात पुन्हा एकदा जनाक्रोश वाढला असून प्रशासन यावर काय ठोस पावले उचलेल याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. Bureau report, GK news, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.